Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज आहे संडे, तर खूप दिवसानंतर बाहेर पडते मार्केटला जाण्यासाठी. आणि आज लवकरच चाललो आहे. आत्ता असे वाजलेत 9:30. तर जेवण वगैरे उरकलं आहे. भाकरी, सॉरी, चपाती केली आहे. भाकरी रोज 2-3 दिवस भाकऱ्या करते म्हणून सतत भाकरी तोंडात येते. तर चपाती केली आहे आणि भात लावला आहे. तर चला मग निघते आता. आणि अजून 1-2 ठिकाणी जायचं आहे, थोडेफार बियाणंसुद्धा आणायचं आहे. ऑलरेडी थोडी थोडी पेरलेली आहेत, पण अजून थोडी कमी वाटली मला, म्हणून मग घेऊन येणार आहे. तर चला लवकर निघते, ह्याचं कारण की उन्हाच्या आत म्हणजे ऊन काय चालूच झालं म्हणा, पण जरा लवकर घरी यायला, नाहीतर 2 आणि 3 वाजतात घरी येण्यासाठी. तर चला. ते मार्केटमध्ये भाजी घेता घेता हे काका दिसले कुल्फीवाले, तर 10 रुपये एक कुल्फी घेतले. लहानपणीची आठवण. यांनी पण घेतलं. आम्ही आत्ताच मार्केटमधून जाऊन, आणि आज ना मार्केटमध्ये भरपूर गर्दी आहे, कारण की मुंबईची वगैरे लोकं सगळे आलेली असतील. ते काय सुका मच्छीमध्ये खूप गर्दी होती, म्हणजे जिथे सुका मच्छीचा मार्केट आहे तिथे, तर ते सगळे लोकं ना घेऊन जात असतील सुकी मच्छी वगैरे. आणि आम्ही काही सुकी मच्छी एवढी काही भरत नाही, कारण की आम्ही जास्त खात नाही सुका मच्छी, क्वचित खाल्ली तर. भाजी वगैरे काही एवढी नव्हतीच, सगळी अशी उष्ण भाजी, म्हणजे गवार, वांगी वगैरे. तर वांगी काय आपल्या परसबागेत आहेतच, त्यामुळे मी नाही घेतली. मला जास्त करून घ्यायचं होतं कांदा, बटाटा नाही घेतले, कांदा आणि टॅमॅटो आणि 1-2 पालाभाजी घेतले, कारण ते आता आपल्या दारात नाही आहे म्हणून. सुयोग तिकडे फोनवर बोलतात. आणि इकडची घरं बघा कशी आहेत. इथे समोर आहे जामचं झाड, व्हाईट जाम असतात ना ते, आणि तिथे फणस वगैरे पण आहे. तर चला आता आम्ही निघतो. आता जायचं बियाणांच्या दुकानामध्ये, पडवळ घ्यायचं आहे, पडवळचं बी घ्यायचं आहे ना.
हो.
चला.
तर आत्ताच आम्ही घरी आलो आहेत. आत्ता वाजले 12:30. लवकर गेलो त्यामुळे लवकर यायला मिळालं. आणि पडवळाचं बियाणं आहे ते घेऊन आले. हे बघा, आधी आपण 3 रुजत घातले होते आणि आता हे सुद्धा 3, ते पण दुसऱ्या दुकानातूनच आणले. आपलं जे पहिल्याचं दुकान आहे ते आज पण बंदच होतं. आणि दुकानात शूट वगैरे केलं नाही कारण की ना एवढी गर्दी होती ना बियाण्यांच्या दुकानात, कारण की आता सगळे जो तो शेतकरी भात वगैरे पेरण्यासाठी भाताची बियाणं वगैरे घेऊन जात होते आणि बरंच काय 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 एवढी गर्दी होती त्यांच्याकडे. मग आम्हाला काय एवढंच घ्यायचं होतं, घेतलं पटकन आणि तसंच निघालो. आता थोडा चहा घेऊ कारण बाहेरून आल्यावरती चहा लागतोच आणि लवकर आलो त्यामुळे जास्त उशीर आलो असतो चहा वगैरे घेतला नसता. तर जेवण आमचं झालेलं आहे आणि थोडा वेळ झोपलो होतो पण झोप काय लागली नाही. बाहेर बघा पाऊस शिंतोडतोय बारीक बारीक आणि आम्ही आता जे राहिले ती सगळी बियाणं पेरतोय, कारण आता पाऊस काय एक दिवस जरी नाही आला तर दुसऱ्या दिवशी तरी येतोच. त्यामुळे हे बोलले की चल झोपायचं नसेल तर बाहेर चल कामं करूया, म्हणून मग आता कामं करायला आले, कारण मगासपासून गरम होत होतं. आता जरा बारीक पाऊस पडतोय तर थोडं आणि वारा पण सुटलाय ना. पडवळचा पण आणलाय ना, हां पडवळ मगाशी बोलली मी तुम्हाला आणि मीच विसरले. 3च आणलेत, 20 रुपयाचं पॅकेट, 20 रुपयाचे 3 मिळाले. कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात की आपण 1 2 3 इकडे पेरले होते पडवळच्या बिया आणि आता मी इथे पेरते या साईडला. म्हणजे हा एकच वाफा करणार आहोत, कारण परत एवढूशा बियांसाठी पूर्ण वाफा आपण वेस्ट नाही करायचा. तिकडे काहीतरी दुसरं पेरता येईल ना साईडला.
हो, आता काय आपल्याकडे 6च बी आहेत ना फक्त.
तेच मग 6 बियांसाठी हा एक वाफा इनफ आहे ना. उभा ठेवायचा उभा. जे काय मी तुम्हाला व्हिडिओ वेगळा बनवून सांगितलाच आहे, आता असं काही दाखवण्याची गरज नाही. पण आता आम्ही सगळ्याच बिया पेरतोय म्हणून म्हटलं चला शूट करूया. दिवसभराचं आमची कामं. आणि पड आता पाऊस मोठा <laughs> म्हणजे सगळे वाफे भिजतील है ना,
चांगले भिजले ना एकदम वाफे की लवकर हे हो.
पटकन रुजून वरती येतील ना.
तर याच्यामध्ये
हे तो पारोसा टाकू का मग त्याच्यात? पारोसाच्या 4 बिया आहेत,
चवळी टाक, चवळी.
ही चवळी टाकू.
काठी नाही काय अशी हे करायला तीन जास्त हे बघा भरपूर आहे चवळी.
कशाला? ही काठी घेतले.
काठीने कसं ना बरोबर पडतो हो, ते असं बोटाने टाकायला हे मध्ये करूया आधी, सर्वात आधी.
धर. दोन दोन टाकायचे प्रत्येक.
हा दोन दोन पण भरपूर आहेत ना बिया.
जरा खालपर्यंत जाऊन दे, जास्त वरच्यावर टाकू.
बस बस झालं, एवढी एवढी गेली आहेत सगळे.
हम्म.
ते पण करते.
हम्म.
हे बघा एवढ्या बिया आहेत चवळीच्या, म्हणजे आपण मागे पण पेरल्या होत्या. दोन दोन टाकते सगळ्यामध्ये. दोन दोन ह्याच्यासाठी टाकायच्या की एक बी रुजली नाही तर दुसरी तरी जास्त झाल्या बिया.
बस झालं पण ह्याच्यात खूप झालं.
2 4 6 8 14 झाले, बस झाल्या ना.
बस झालं ह्याच्यात.
आणि ते एवढ्या काय करायच्या?
त्या दुसरीकडे बघूया कुठेतरी.
आणि तिकडे किती टाकले आहेत? तिकडे फर्स्ट ह्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये दोडका टाकलाय ना?
5 टाकले. दोडका भरपूर होता ना,
हां हां, 5 की 6 होते काय ते.
पिशवी ठेवून दे.
ठेवून दे पिशवीत.
हा जो गादी वाफा आहे ना, जिथे आपण पालेभाजी पेरायचो, तिकडे आता आम्ही ना बांध करतोय, म्हणजे गवार आणि भेंडीसाठी. त्यामुळे बघा हे असे उंच करायचे आणि नंतर पेरताना दाखवते. असं लाईनीत आता करून घेत आहेत. आणि वाफा पण मस्त भाजला गेला आहे अगदी, त्याच्यामध्ये शेणखत वगैरे सगळं मिक्स झालं आहे. हे बघा अशा प्रकारे बांध केले आहेत. आता एका गादी वाफ्यामध्ये 8 बांध झालेत. आणि आता ह्याच्या वरून वरून आपण बियाणं पेरायचं.
याच्यामध्ये असे दोन दोन बिया टाकल्या आहेत.
आणि अशी माती ओढून ठेवते चप्पल काढून. आणि ही दोन प्रकारची बियाणं आहेत, म्हणजे दुकानातली जी असतात ती आणि आपण जी घरात सुकवून ठेवतो ना ती गावठी.
गावठी ना अशी.
हां, कारण गेल्या वेळेला पण आम्ही तशीच टाकली होती आणि आता पण मी पण तशीच टाकते. अजून वाफा आहे ना, हे बघा असं, आणि त्यावर अशी माती ओढायची. आता हे आम्ही भाजावळ केली आहे, हे सर्व शेणखत वगैरे मिक्स आहे, त्यामुळे माती पण ना काळी काळी वाटते अगदी.
शेणखत राख मिक्स एकदम, आणि एकदम बारीक अशी आहे ना.
हां, पुळण झाल्यासारखी एकदम अशी हे असते ना बारीक तशी. ह्या बांधावर भेंडीच्या बिया पेरून झालेल्या आहेत आणि पूर्ण वाफा ह्या भेंडीच्या बियाणेच पेरलेला आहे. आणि अजून बघा एवढी बियाणं आहेत ते आता बघू. आता हा दुसरा गादी वाफा आहे, त्याच्यात पण सेम असंच करणार, बांध घालणार. आणि आम्हाला गवारी पेरायची आहे आणि उरल्या तर वाफा उरला तर हे बियाणं पण मग एकत्र होऊन जाईल याच्यामध्ये ना, आपण असंच करूया.
हो. हो तर काय
आणि पावसाने केलं आहे काळोख, पडायला पाहिजे. आणि अशी शेतीची कामं करताना पाऊस असेल तर मजा येते ना, तरच असं वाटतं की काहीतरी कामं करतोय शेतीची.
येणार तर. हो तर
आणि नंतर तिसरा जो वाफा आहे त्याच्यात बघू कसं काय ते काय करायचं आहे. आहेत बियाणं बरीच. गवारीच्या बिया आता आमच्याकडे एवढ्याच आहेत. आता त्या बघूया किती वाफ्यांमध्ये म्हणजे किती त्या बांधांवरती राहत आहेत. आणि आता वाजलेत 4:15 आणि 4:15 वाजता वातावरण बघा अंधार अंधार होतोय. तर आता इथे मी गवाराचं बियाणं पेरते. 1 2 3 आणि हा चौथा वाफा जो तुम्हाला दाखवायला ठेवला होता. हे बघा बिया, आता मी अशी माती ओढते. आणि आता उरलेली भेंडीची बिया आहेत ना, त्या आपण ह्या वाफ्यामध्ये पेरून टाकू.
चार वाफे बाकी आहेत ना.
हां, ह्या चारमध्ये पेरूया.
पाऊस झालाय सुरुवात जोरात आणि प्रज्ञाला भिजायचा मूड आलाय बघा. भिजत काम करत आहे. मी बोललो चल तर ती भिजते, म्हणून मी मोबाईल माझ्या हातात आहे म्हणून मोबाईल घेऊन मी इकडे आलो आहे वरती.
माझा फोन भिजेल. झालं पुरलं काय?
करून पण बियाणं
हां टाक कशात तरी, पाऊस येतोय.
चालू झालाय म्हणून जरा इकडे येऊन बसले पायरीवरती. पण अजूनही दोन बियाणं आहेत, एक पारोशाचं आणि एक भोपळ्याचं. तर जरा पाऊस थांबू दे, मग भोपळ्याचं आणि पारोशाचं बियाणं रोजच घालायला जाते. आणि तिकडे आम्ही लावलं नाही आहे कंपाऊंड, आलो इकडे फक्त पटकन बसायला. पण ठीक आहे, आता जरा आमचे वाफे भिजतील, आताच पेरलंय सर्व. आणि पाऊस बघताय, तिकडे शेण टाकलेलं भिजलंच नाही. जाऊ दे आता, ते शेणखत होईल ना, टाकून देऊया कशात ना कशात तरी. आणि इथे समोरच रोड आहे, जरा झाडं खुश होतील,
हो, वांग्यांना पाणी नाही 2 दिवस.
वांग्यांना पाणी नाही तर वांगी पण खुश होतील. आणि इथे ना प्लॅस्टिक लावायचं आहे बघा, थेंबकळ पडते सगळी. पाऊस आता थांबलाय आणि पुन्हा कामाला सुरुवात केली आहे. ॲक्च्युली मी तुम्हाला जे पारोसा पारोसा बोलते ना, तर ते पारोशाचं बी नाही आहे, ते दुधी भोपळा आहे. ॲक्च्युली आम्हीसुद्धा कन्फ्यूज झालो, पण मी गुगलला सर्च केलं की पारोशाचं बियाणं आणि दुधी भोपळ्याचं बियाणं कसं असतं ते, तेव्हा समजलं की ते दुधी भोपळ्याचं बियाणं आहे. मग आता आम्ही काय करतो आहे, आणि पारोशाचं बियाणं आम्हाला एकजण देणार आहेत, तर मी ह्यांना बोललीच होती की पारोशाचं नका आणू, पण बियाणं आणायला ते गेले होते, त्यामुळे कसं समजलं नाही, त्यांनाच लक्षात नाही की मी पारोशाचं आणलं आहे की दुधी भोपळ्याचं आणलं आहे. पण आता बघितल्यावरती कळलं. म्हणून आम्ही इथे पण एक आता गोलाकार वाफा तयार केलेला आहे दुधी भोपळ्याचं बियाणं टाकायला, म्हणजे सलग ह्याच्या बाजूलाच, कारण की आता जो हा बांध आम्ही घातला आहे ना, म्हणजे ह्या लाकडांचं कंपाऊंड जे केलं आहे ना, ते आम्ही मागे सरकवणार आहे इथे बॉर्डरपर्यंत, जिथे आमच्या जागेची बॉर्डर आहे तिथे. त्यामुळे हे इझी पडलं करायला. आणि माती ना अजून प्रॉपर अशी आतपर्यंत भिजलेली नाही आहे. हे बघा,
किती बी आहेत?
बिया 5 आहेत, तर 5 बिया नाही आहेत, 4 बिया आहेत. तर त्यासुद्धा हे बघा अशा उभ्या उभ्या लावलेत. तर आता ही पण इकडे पण झालं दुधी भोपळ्याचं, आता राहिला आहे तो म्हणजे भोपळा. तर भोपळा राहिला आहे, तर तो आम्ही ना आता कसं हे मधलं पण काढणार आहोत ना, म्हणजे ते उभे जे आहेत, उभी जी लाकडं आहेत ना ती ठेवणार आहे, कारण मांडव घालण्यासाठी. पण इशी आडवी लावलेली जी आहेत ना, आणि ही साडी ती काढून टाकणार आहे, म्हणजे पूर्ण असं एकच ओपन होईल आणि बाजूनेच फक्त कंपाऊंड होईल. तर भोपळ्याचं बियाणं मग ते आम्ही इथे असं कुठेतरी पेरू.
इथे बोकूचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता बोकू करतोय मस्ती. बाहेर बेडकं आवाज करतोय बोकू. आणि बोकू ना सकाळपासून गायब होता. सकाळी 6 वाजता बाहेर गेलाय तो, आता 7 वाजता घरात आलाय. काय खाणं नाही पिणं नाही, झोपेचं नाटक करताय. आता जरा मस्ती करा, बरोबर उठेल बघा. <laughs> ढोंगी येतो. तर आमचंसुद्धा जेवण झालं आहे आणि आत ना सारखी लाईट जाते येते जाते येते, कारण बाहेर गडगडते, पाऊस नाही आहे पण आवाज येतोय म्हणजे गडगडण्याचा, त्यामुळे लाईट जाते येते जाते येते असंच झालं आहे. त्याच्यामध्ये 9 वाजता आम्ही जेवण घेतलं. आमच्याकडे काय चार्जिंगचा प्लग आहे त्यामुळे तसं काय फरक पडत नाही लाईट नसला तरी, पण बाकी ठिकाणी अंधार होतो. तर जेवण वगैरे घेतलेलं आहे. आणि बोका ना सकाळी जो एक तर रात्रभर झोपायला नाही दिलं आहे, नुसती खुडबुड खुडबुड त्याची चालू होती अगदी 1 वाजल्यापासून ते 3:30पर्यंत. त्याच्यानंतर कुठे थोडं आम्ही झोपलो कारण त्यांनी कुठला तरी उंदीर आणला शोधून, त्याच्याबरोबर तो खेळत होता आणि आमची पण झोप उडवलेली. त्यानंतर तो सकाळी 6 वाजता जो बाहेर गेलाय तो गायबच होता. आम्ही मार्केटला जाऊन आलो. त्याच्यानंतर पण म्हटलं ना, एरवी तर तसा तो भटकतच असतो बाहेर, पण म्हटलं येईल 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 करत शेवटी हे शोधायला गेले त्याला. तिथे आमच्या इथे पाटी घर आहे ना, तिकडे जातो तो, तर तिकडे शोधायला गेले. तितक्यात हा इकडून आला रस्त्याच्या इकडनं. <clears throat> त्यात आल्यानंतर जीवात जीव आला तो, नाहीतर 7 वाजता, ते सकाळी 6 वाजता गेलेला, संध्याकाळी 7 वाजता आला.
7 वाजता संध्याकाळी.
एरवी तो जातो पण तो लगेच येतो, जरी सकाळी गेला तरी दुपारपर्यंत येतोच. पण आज तर अख्खा दिवस बाहेर होता तो आणि काय खाणं नाही ना पिणं नाही, कारण आल्यावर मी त्याला जेवायला घातलं तेव्हा पटापट जेवत होता. म्हणजे याचाच अर्थ की तो बाहेर काय खाल्लेला नाही त्याने. मग कुठे गेलेला काय माहिती एवढा. आणि आता झोपलाय, झोपलाय नाही तो आगाव आहे, आगाऊपणा करतो. बोको, ए बोको, झोप आली? तर चला, झोप तर मला सुद्धा आली, डोळ्यावरून तुम्हाला समजत असेल. आणि लाईट आली आहे आता, तर झोपून घेऊया, कारण की फॅन वगैरे बंद असेल ना तर जमत नाही. तर चला, व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.